सगळ्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. स्वामी ओम. आज आपण आजच्या दिवसातलं दुसरं सकारात्मक वाक्य, पॉझिटिव्ह एनर्जीचं वाक्य पाहणार आहोत. आजचं वाक्य आहे, मीच आहे माझ्या जीवनाची शिल्पकार. हो, मीच आहे माझ्या जीवनाची शिल्पकार. या वाक्यातच खरं तर पूर्ण अर्थ दडलेला आहे. तरीसुद्धा छोटंसं संक्षिप्त रूपात मी थोडासा त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करते. असं का म्हटलेलं आहे? बरेच वेळा मी कुठलेही प्रवचन, कीर्तनकार किंवा अक्कल शिकवणारे असं काहीही करत नाहीये. एकतर माणूस काय बोलतो स्वतःला अनुभव आलेले तो सांगत असतो किंवा तो त्याच्यातून शहाणा होत असतो. हा त्यातलाच एक भाग आहे. कसं आहे, प्रत्येक गोष्ट चांगले असो वाईट असो, जास्त करून ज्यावेळेस वाईट किंवा जी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होत नाही त्या गोष्टीकरता आपण दुसऱ्यांना दोष देतो. तर त्याचा थोडासा खोलवर विचार करून बघा. कोणतीही गोष्ट असू दे, कोणतीही गोष्ट कामाशी निगडीत असू दे, तुमच्या अध्ययनाशी निगडीत असू दे, रोजच्या रुटीनमधली निगडीत असू दे, प्रत्येक गोष्ट जी आपल्याला खटकते किंवा ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो, मानसिक त्रास होतो, आपल्याला वाईट वाटतं, पण त्या परिस्थितीसाठी आणि त्या त्रासासाठी आपण स्वतः जबाबदार असतो. आपणच ते विश्व किंवा ती सिच्युएशन, तो प्रसंग, ती वेळ आपणच आपल्या कृतीतून निर्माण केलेली असते. मी असं का म्हणतेय, कारण एकतर हे सगळ्यांनाच माहिती आहे, सांगायची गरज नाही. पण जसं मी म्हणाले की मला खूप उशिरा जाणवलं, खूपच उशिरा. आज माझ्या आयुष्यातली 45 वर्ष निघून गेल्यानंतर मला असं जाणवलं की आपण किती मोठी चूक करतोय, नकळतपणे आपण किती चुकतोय वागायला, विचार करायला. आणि त्यामुळे काय होतंय, मानसिक रोग लागून जातात. मानसिक म्हणता म्हणता त्या मानसिक रोगांचं, त्या मानसिक समस्यांचं, अतिविचारांचं शारीरिक रोगांमध्ये कधी रूपांतर झालं हे मला कळालंच नाही. एक म्हण आहे, अति तेथे माती. जी गोष्ट अति प्रमाणात होते, अति प्रमाणात, त्याची शेवटी काय होणार, माती. तर आपण काम काय करतो, कधी कधी अति काम, अति मेहनत, की जिथे गरज नाही तेवढ्या शारीरिक कष्टाची गरज नाही, अति मेहनत घ्यायची गरज नाही आहे, किंवा एखाद्या गोष्टीवर, एखाद्या कामावर, एखाद्या व्यक्तींवर अति काम करायची गरज नाही, अति त्यांच्यामध्ये अडकायची गरज नाही आहे. त्यांना अतिप्रेम अतिप्रेम द्यायची गरज नाही. या सगळ्यांमुळं काय होतं, ज्या गोष्टींना अति महत्त्व दिलं जातं, ते काम असो किंवा रोजचं नित्यातलं एखादी आपली वागणूक असो, व्यक्ती असो, घरातल्या असोत, आजूबाजूच्या असो, आपण ज्यांच्याबरोबर वावरतो त्यांच्याबरोबरचा असो, ज्यावेळेस आपण त्या व्यक्तींना अतिप्रेम, आधी आदर आणि अति प्रमाणात महत्त्व देतो, त्यावेळेस ती व्यक्ती आपली पात्रता, आपली लायकी या प्रमाणात आपल्याला पाहू लागते. जसं काय आपण त्यांचे नोकर आहोत, चाकर आहोत, एक हाताखालचे क्षुल्लक आहोत, म्हणजे अति सूक्ष्मातला सूक्ष्मजीव आहोत, अशी धारणा त्यांच्या मनात होते. आपलं वागणं असं असतं की त्यांच्याशिवाय आपलं पानच हलू शकत नाही, असं आपण त्यांच्याबरोबर वागतो. आणि त्यांचं वागणं असं असतं की कोण आहे ही, म्हणजे काय आहे नाही. आजच्या समाजामध्ये मी ह्या दोन गोष्टी शिकले, खूप उशिरा शिकले, पण ठीक आहे, चला वेळेबरोबर चालली आहे पुढे. एक तर पहिली गोष्ट पैसा. माणसाच्या आयुष्यात त्याची पैशानी त्याचं इमेज काय आहे, पैशाची त्याची इमेज, त्याची जीवनशैली, तो किती श्रीमंत आहे, त्याच्याकडे किती संपत्ती आहे, धन आहे, यावर समाजातली प्रतिष्ठा ठरत असते. यावर अवलंबून असतं की समाजात त्याला काय मान मिळतो. फक्त समाजातच नाही बरं का, समाजात, तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये तुमच्याजवळ जर पैसा असेल ना तर तुम्ही खूप छान आहात. तुम्ही जर त्यांच्या मनाप्रमाणे वागत असाल ना तर खूपच सुंदर आहात. या दोन गोष्टी मी शिकले. मला वाटतं ह्याची काही गरज नाही आहे. ही गोष्ट माझ्या खूप उशिरा लक्षात आली. आपल्या मानसिक त्रास होतो जिथे आपला अपमान होतो, जिथे आपली काही किंमत नसते, जिथे आपलं अस्तित्व काय आहे, म्हणजे ही व्यक्ती आहे हे जाणवत नाही, त्या व्यक्तीचं प्रेम त्यांना कळत नाही, त्या प्रेमाची किंमत त्यांना जर कळत नसेल तर अशा ठिकाणी राहण्यात काय अर्थ आहे? हे समजायला मला तरी 45 वर्ष लागली. मीच आहे माझ्या जीवनाची शिल्पकार. हे विश्व माझ्याभोवती निर्माण झालं, त्याच्यात त्यांची काही चूक आहे का हो? काहीच नाही. हे मला आत्ता कळतंय, ही माझी चूक आहे. खूप महत्त्व दिलं मी माझ्या सभोवतालच्या लोकांना, खूप महत्त्व दिलं. मला असं वाटायचं ते आहेत, त्यांची साथ आहे म्हणून मी आहे. आपण एकटं जगू शकतो का? नाही. पण याच्या बदल्यात काय मिळालं ते सांगायची आवश्यकता नाही.
आज मी ज्या मार्गावरून चालले आहे, मला असं वाटतं की मी लोकांना चांगले विचार द्यावे, सकारात्मक विचार द्यावेत. एक वेगळा मार्ग निवडला. हा मार्ग जर 30-40 वर्षापूर्वी निवडला असता तर जसं मी काल सांगितलं, आत्तापर्यंत 1 मिलियन व्ह्युअर्स माझे नक्की झाले असते. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. तर आजचा आपला विचार आहे, सकारात्मक विचार आहे की मीच आहे माझ्या जीवनाचे शिल्पकार. जर स्त्रिया असतील, मुली असतील तर त्यांनी हे वाक्य म्हणावं आणि जर पुरुष असतील, मुलं असतील तर त्यांनी असं म्हणावं, हो, येस, मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार. कारण ज्या गोष्टी आपण करत असतो ना कृतीतून, तेच वलय आपल्या भोवती निर्माण होत असतं, त्याच ओरामध्ये आपण राहत असतो. हे कधीच विसरू नका. माझे सकारात्मक विचार जर तुम्हाला आवडत असतील, पटत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय श्री राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, स्वामी समर्थ, जगदंब जगदंब जगदंब.